रुसून येते, रुसून येऊन झोपते म्हैस. रुसून झोपते, रुसून. एवढा राग येते, एवढा राग आहे तुला ग पिलू. अग मेरा बेटा, अगं बाई, ते कसं बघूया. अगं पकडा याला. काय प्रकार आहे बाई ये? पडू नको, पळशील बेटा. हे बघा, असं गबाडा करते ओवी घरात. हे खेळणी बघा ओवीचे, हे बघा, हे सगळे खेळणी. हे असं सगळं दररोज इसकटते. एवढं एवढं सगळं स्वच्छ करत बसायचं. बघितलं, त्या बेडवर सुद्धा हे असं. हे ओवीचे पप्पांचं, हे काय मी गावी जाऊन आलेलं. हे वरची बॅग आहे, ते परी ओवीला ॲडमिट केलेलं हॉस्पिटलला त्यावेळेचं आहे. हे बघा, हे सगळं तर थोडं थोडंसं मी करत आहे क्लीन. तर हे बघा, हे बघा, अशा प्रकारे फॅन पण खूप घाण झालं होतं. 2-3 दिवस घरात कुणी नव्हतं, त्यामुळे ते पण स्वच्छता करून घेतली आहे. हे भाभीचं पोरगं आमच्या. तर एवढेसेच भांडे आहेत घासाच्या. आमचं देवघर. ते बघा, किती नाटक करते बघा. थोडंसं हे असल्या स्वच्छ स्वच्छ केलं मी घर. 2 दिवस, 2-4 दिवस नाही तर घरात सगळं घाण झालेलं, तर थोडं स्वच्छ स्वच्छ केलेलं आहे. तर फ्रेंड, मला तुम्हाला काय तर दाखवायचं होतं, मी विसरले. तर हे बघा, हे काय नाही, हे मी घेऊन आले सोडा. तर असं मला हे तर मला खाली जाऊन करायला पाहिजे. हा, हे डबे दिसतेत का तुम्हाला? हे डबे, हे 5 किलोचं आहे, ते 4 किलोचं आहे, हे 2 किलोचं डबा आहे. तर हे डबे आहेत ना, मला आता ठेवायला जागा नाही, मोठी रॅक आणायची आहे म्हणून मी इथं ठेवली आहे. हे डबे आहेत ना, मला ह्याच्यावर मिळाले फ्रेंड, की लालबावटा. लालबावटावर ते डबे, गंज, ते सगळं मी ते व्हिडिओ एक सेपरेट करून पोस्ट करीन ना, मला लालबावट्यात काय काय भांडे मिळालेत. तर हे बघा, रुसून झोपते. असल्या प्रकारे मी घर स्वच्छ केलं आहे. आता थोडंफार आहे इथं तिथं, ते नंतर करायचं. आता थोडं ओवी झोपली की मग स्वच्छ करून घेणार. हे मेन डोर आहे आमचं. हे वरचं.
मेन डोर आहे. तर असे एक आता एक रूम ओवी शांत होती तेव्हापर्यंत मी सगळं करून घेतलेलं आहे. तर विचार चालू आहे आमचं, हे कोच आहे ना सोफासेट, हे एक्सचेंज करायचं असं चालू आहे. आता बघूया मिस्टरांना सुट्टी कधी मिळते, त्यांच्या सुट्टीवर डिपेंड आहे. ज्या दिवशी त्यांना सुट्टी मिळेल त्या दिवशी एक्सचेंज त्याचं होईल. त्याचा व्हिडिओ मग मी पोस्ट करेन तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, कोण चालवलं होतं असं बघा, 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 तुम्हीच बघा, तुम्हीच बघा. हां, किती नाटक करते बघा. बघितलं, बघितलं? हे बघा, हे बघा. तर हे कोच आहे ना, थोडंसं बदलाचा आमचा विचार चालू आहे. बघितलं फ्रेंड कसं करते, बघितलं? मग आता हे दुसरं घेणार आहे एक रॅक. एक मला हे छोटीशी आहे ना माझी रॅक, त्यामुळं मला भांडे बसत नाहीत. भांडे आहेत तसंच मी टपात ठेवले. तर मिस्टरांना सुट्टी मिळाल्यानंतर जाऊन एक मोठी रॅक, एक तिजोरी, परत कोच आणि TV एक घ्यायची आहे. मग ते आता ह्यांच्या सुट्टीवर सगळं डिपेंड आहे. हे माझं घर, हे फ्रीज मी घेऊन आता किती एक झालं असेल 5-6 महिने. मी का लोन करून घेतलेलं नाही, कॅश घेतलेले. का म्हणजे लोनचं खूप डोक्याला ताप होते आणि व्याज पण जातो आहे आणि हप्ता मागं पुढं होऊन पण चालत नाही. त्यामुळं ते ज्यावेळेत पैसे असते त्यावेळेत कॅश घ्यायचं आणि व्हायचं. हे जिना आहे आतनं वर जायला, वर जायला जिना आहे आतनं. बघा आली, बघा बघा, बघितलं, बघितलं. असं कोण खेळत आहे, असं कोण खेळतं आहे? कोणाकोणाच्या घरात असलं बाळ आहे मला सांगा, असं वेळ्यावनी खेळणार. वेळी झाली वेळी पागल. बाई, हे काय प्रकार आहे? <laughs> ए बाई, काय पडलं? बॅट. बाई <laughs> पळते. रुसून येते, रुसून येऊन झोपते म्हैस.
<laughs> रुसून झोपते रुसून. एवढा राग येते, एवढा राग आहे तुला ग पिलू. अग मेरा बेटा, अगं बाई, ते कसं बघूया. अगं अगं, पकडा याला. काय प्रकार आहे बाई ये? पडू नको, पळशील बेटा. हे बघा, असं गबाडा करते ओवी घरात. हे खेळणी बघा ओवीचे, हे बघा, हे सगळे खेळणी. हे असं सगळं दररोज इसकटते, एवढं एवढं सगळं स्वच्छ करत बसायचं. बघितलं त्या बेडवर सुद्धा हे असं. हे ओवीचे पप्पांचं, हे काय मी गावी जाऊन आलेलं. हे वरची बॅग आहे, ते परी ओवीला ॲडमिट केलेलं हॉस्पिटलला त्यावेळेचं आहे. हे बघा, हे सगळं आता थोडं थोडंसं मी करत आहे क्लीन. तर हे बघा, हे बघा, अशा प्रकारे फॅन पण खूप घाण झालं होतं. 2-3 दिवस घरात कुणी नव्हतं, त्यामुळे ते पण स्वच्छता करून घेतली आहे. हे भाभीचं पोरगं आमच्या, त्याचे एवढेसेच भांडे आहेत घासाच्या. आमचं देवघर. हे बघा, किती नाटक करते बघा. थोडंसं ह्या असल्या स्वच्छ स्वच्छ केलं मी घर. 2 दिवस, 2-4 दिवस नाही तर घरात सगळं घाण झालेलं, तर थोडं स्वच्छ स्वच्छ केलेलं आहे. तर फ्रेंड, मला तुम्हाला काय तर दाखवायचं होतं, मी विसरले. तर हे बघा, हे काय नाही, हे मी घेऊन आले सोडा. तर असं मला हे तर मला खाली जाऊन करायला पाहिजे. हा, हे डबे दिसतेत का तुम्हाला? हे डबे, हे 5 किलोचं आहे, ते 4 किलोचं आहे, हे 2 किलोचं डबा आहे. तर हे डबे आहेत ना, मला आता ठेवायला जागा नाही, मोठी रॅक आणायची आहे म्हणून मी इथं ठेवली आहे. हे डबे आहेत ना, मला ह्याच्यावर मिळाले फ्रेंड, की लालबावटा. लालबावटावर ते डबे, गंज ते सगळं मी ते व्हिडिओ एक सेपरेट करून पोस्ट करीन हं. मला लालबावट्यात काय काय भांडे मिळालेत. तर हे बघा, रुसून झोपते. असल्या प्रकारे मी घर स्वच्छ केलं आहे. आता थोडंफार आहे इथं तिथं, ते नंतर करायचं. आता थोडं ओवी झोपली की मग स्वच्छ करून घेणार. हे मेन डोर आहे आमचं. हे वरचं मेन डोर आहे. तर असे एक आता एक रूम ओवी शांत होती तेव्हापर्यंत मी सगळं करून घेतलेलं आहे. तर विचार चालू आहे आमचं, हे कोच आहे ना सोफा सेट, हे एक्सचेंज करायचं असं चालू आहे. आता बघूया मिस्टरांना सुट्टी कधी मिळते, त्यांच्या सुट्टीवर डिपेंड आहे. ज्या दिवशी त्यांना सुट्टी मिळेल त्या दिवशी एक्सचेंज त्याचं होईल. त्याचा व्हिडिओ मग मी पोस्ट करेन तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, कोण चालवलं होतं असं बघा, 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 तुम्हीच बघा, तुम्हीच बघा.
हां, किती नाटक करते बघा. बघितलं बघितलं, हे बघा, हे बघा. तर हे कोच आहे ना, थोडंसं बदलाचा आमचा विचार चालू आहे. बघितलं फ्रेंड कसं करते, बघितलं? मग आता हे दुसरं घेणार आहे एक रॅक. एक मला हे छोटीशी आहे ना माझी रॅक, त्यामुळं मला भांडे बसत नाहीत. भांडे आहेत तसंच मी टपात ठेवले. तर मिस्टरांना सुट्टी मिळाल्यानंतर जाऊन एक मोठी रॅक, एक तिजोरी, परत कोच आणि TV एक घ्यायची आहे. मग ते आता ह्यांच्या सुट्टीवर सगळं डिपेंड आहे. हे माझं घर, हे फ्रीज मी घेऊन आता किती एक झालं असेल 5-6 महिने. मी का लोन करून घेतलेलं नाही, कॅश घेतलेले. का म्हणजे लोनचं खूप डोक्याला ताप होते आणि व्याज पण जातो आहे आणि हप्ता मागं पुढं होऊन पण चालत नाही. त्यामुळं ते ज्यावेळेत पैसे असते त्यावेळेत कॅश घ्यायचं आणि व्हायचं. हे जिना आहे आतनं वर जायला, वर जायला जिना आहे आतनं. बघा आली, बघा बघा, बघितलं बघितलं. असं कोण खेळत आहे, असं कोण खेळतं आहे? कोणाकोणाच्या घरात असलं बाळ आहे मला सांगा. असं वेळ्यावनी खेळणार. वेळी झाली वेळी पागल. बाई हे काय प्रकार आहे? <laughs> ए बाई, काय पडलं? बॅट. बाई <laughs> पळते. कसं वाटतंय फ्रेंड नक्की सांगा. हिना सॉरी मॉम डॅड, छान वाटतंय. तर भरपूर दिवसांना माझा ब्लॉग येत आहे. तर आज मी गेलती राजारामपुरीत गणपती बघण्यासाठी. तिथं सीन ते नसतं, एवढं काय नव्हतं यावेळी. तर जाऊन थोडंसं म्हटलं बाहेर बघूया वेगळं काय. तर ओवीला पण नेलेलं, म्हणजे ओवीला 2-4 दिवस, आता एक 8-15 दिवस बोललं तर चालेल, त्याला बरं नव्हतं, ॲडमिट केलेली त्याला. मग आता म्हटलं थोडंसं त्याला बाहेर फिरून आणूया, घरात बसून बसून पण ते पण बोर होत होती. मग भरपूर दिवसांना ब्लॉग आला आहे. कुणी कुणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही, जाऊन पटपट सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, मध्ये व्हिडिओ स्टॉप करू नका, शेवटपर्यंत लास्टपर्यंत प्लीज व्हिडिओ बघत जावा. आणि माझी व्हिडिओ कसे असतात नक्की कमेंट करून बोलत जा.
झाला तर 15 दिवसांना ब्लॉग येत असेल. आता येत जाईल, एक एक दिवस सोडून एक दिवस आड 2 दिवस येत जाईल, तर येईल नक्की व्हिडिओ. आता निवांत झालं, कारण ओवीची तब्येत भरपूर आजारी होती रे, बरं नव्हतं, इन्फेक्शन झालेलं व्हायरल, त्यामुळं थोडंसं टेन्शनमध्ये होतं. आता नाही, आता येत जाईल माझी कंटिन्यू व्हिडिओ येत जाईल आणि लाईव्ह पण येत जाईल मी. उद्यापासून येणार लाईव्ह, आज नाही येणार, उद्यापासून येणार संध्याकाळी 10 वाजता, 10 सव्वा 10च्या मध्ये येत जाईल, एक 10-15 मिनटासाठी. तर प्लीज सपोर्ट तुमचा असू द्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, <coughs> बेल आयकन दाबा, छान छान कमेंट करा, माझी व्हिडिओ कशी असते कमेंट करून सांगा. तर खूप हे 4-8 दिवसात खूप असं टेन्शनमध्ये विचार, ओवीची तब्येत खूप बिघडलेली, काय करायचं काय नाही कळत नव्हतं. अचानक त्याला ॲडमिट करायला लागलं. देवाची कृपानं, स्वामीची कृपा आहे. आता माझी मुलगी खूप छान आहे, व्यवस्थित आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक दिवस आड नक्की माझी व्हिडिओ तुम्हाला येत जाईल छान छान. दररोज शक्य कमी आहे, एक दिवस आड मी हे करत जाईल. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. Bye, good night. काळजी घ्या सगळे आपापली. व्हायरल इन्फेक्शन आलं आहे, छोटे छोटे मुलांना व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे छोटे छोटे मुलांची आपापले काळजी घ्या. आता ओवी आहे बरी आहे, तर ट्रीटमेंट चालू आहे तिची, 1.5 महिना ट्रीटमेंट असणार आहे. डॉक्टरांनी सांगितलं 1.5 महिन्याचा कोर्स आहे त्याचं, ते कोर्स कंप्लीट करायला लागणार. दररोज एक डेली इंजेक्शन आहे त्याचं. ते बघा कसं करते, बघा, हे बघा <laughs> नाटकी बघा. आज आज काय ओवीत बदल वाटत नाही फ्रेंड तुम्हाला? आज ओवीत फरक वाटत नाही बघा, आज त्यात फरक वाटत ना? <laughs> काय बदल आहे नक्की सांगा. ओवीचे केस कापले मी आज. आज माझी मैत्रीण आलती मंदाकिनी मोरे, ते येऊन परीचे केस त्यांनी कापून गेले.
बघा, आज ओवी थोडंसं वेगळी वाटत नाही? <laughs> नाटकी भरपूर आहे. ह्या नाटकीमुळे ते आजारी पडते. आणि काही लोकांना असं वाटलं असेल की माझी मुलगी आजारी पडली, बरं झालं, असं झालं. काही नसतोय. विचार घाण तुम्ही जर केलं मुलांबद्दल तर स्वामी आहेत बघून घ्यायला. आम्ही ऐकायला नाही आहे मागं पुढं. तर कसं आहे माहिती आहे, तोंडावर हात फिरवणारे खूप जण आहेत नालायक लोक आणि मनात घाण ठेवणारे खूप जण आहेत. असे भरपूर नालायक लोक आहेत की माझ्या लाईव्हला पण येऊन उभारतात, निर्लज्ज लोक, की काय बोलतोय काय नाही. आणि खूप निर्लज्ज लोक माझ्या जीवनात येतात आणि जातात, त्यामुळे मला काही फरक पडत नाही. असं उडवतोय मी, त्यामुळे मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. तर कसं आहे माहिती आहे, काही असे निर्लज्ज आहेत अजून पाठ माझी सोडत नाहीत. आणि दुसरी गोष्ट कशी माहिती आहे, जर असं डोक्यात वाईट विचार घेत असेल की बरं झालं, असं झालं, तसं झालं मुलांबद्दल माझे, तर तो स्वामी स्वामी समर्थ आहेत पाठीमाग खंबीर. त्यामुळे मी नाही ऐकायला असली तर देव तर माझा आहे, मग त्यांच्या पण पोटाला पाठीला आहे, बरोबर आहे. त्यामुळं मुलांच्यासाठी वाईट विचार करू नका. मोठ्यांसोबत काय असेल ते करा, face to face, face to face करा. अंकिता तयारीतच असते, लक्षात घ्या. काय देऊ तुला, काय देऊ? अंकिता तयारच असते, हे लक्षात घ्यायचं. माझ्यासोबत पंगा घ्या, मी खंबीर आहे. तेवढं काय म्हणजे ह्यातनं मी आलो आहे, आता मला हे नवीन काय वाटत नाही, बरोबर आहे. Police division, SP office, court, हे हे आता माझ्यासाठी सगळं जुनं झालेलं आहे. त्यामुळे मला आता ह्या गोष्टी काय वाटत नाही. जर तुम्हाला पंगा घ्यायचंच असेल खरं तर फेस टू फेस पंगा घ्या माझ्याबरोबर. मग माझ्यात आणि तुमच्यात किती ताकद आहे ते बघा. तर कसं आहे माहिती आहे, काही गोष्टी अशा असतात की पाठीमागं शेण खातात. तर मी बोलू शकत नाही आता कुणाचं नाव, लक्षात घ्यायचं. काही गोष्टी अशा असतात पाठीमागं शेण खातात का म्हणजे त्यांना सवयीच असते, ते त्यांची खानदानी सवय असते. आलं का लक्षात? एकमेकाचे चाड्या करणे, एकमेकाला जाऊन बोलणे, एकमेकाचं शेण खाणे, हे खानदानी सवय असते. ते म्हणजे ते रक्तात त्यांचे असतोय, बरोबर. हे हे कसं असतं माहिती आहे, असल्या बायकांमुळं का नाही घर तुटाचे कामं लोकांच्या, बरोबर आहे. लोकांचे संसार मोडतात. स्वतःचं ठेवा झाकून, दुसऱ्याचं बघा वाकून. असे लोक काही असतात जीवनात, तुमच्या पण जीवनात असेल. त्यामुळं सावधान राहा असल्या लोकांपासून. त्यांचे संसार तुटण्याचे चान्सेस जास्त असेल असले लोकांपाशी. कुणाचं चांगलं चाललंय ते बघू जात नाही, पोटात दुखतंय, माघारी चर्चा करत बसते, समोर दम नसतंय तर माघारी चर्चा करणार. का चर्चा करणार? की तुमचं चांगलं चाललंय त्यांच्या पोटात दुखत असतोय. ह्या गोष्टी माझ्यासोबत घडलेल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला पण मी सावधान करत आहे. आणि जर तुम्हाला पंगा घ्यायचं असेल तर अंकिता इथं बसलेली आहे. बिंदास तुम्ही या माझ्यासोबत पंगा घ्यायला. तुमच्यात आणि माझ्यात किती दम आहे बघूया का. म्हणजे मला आता डिव्हिजन, कोर्ट कचेरी, हे ते अमुक तमुक हे ते, हे मला काही नवीन नाही आहे. हे सगळ्या गोष्टी आता माझ्यासाठी जुने झालेत. गेले 5 वर्ष झाले मी ह्याच्यातच आहे, त्यामुळे मला आता काही वाटत नाही. मी आता बिनधास्त बोलतोय, काही वाटत नाही. ज्यावेळी तुम्ही समोर ना माझ्यापाशी येतील तर त्याचा शेवट मी करूनच जाणार, हे लक्षात घ्यायचं. आणि हे व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि प्लीज आपापल्या मुलांची काळजी घ्या आणि असल्या लोकांपासून का नाही सावधान राहा. म्हणजे असले लोक का नाही नालायक असतात, कुणाचं चांगलं चाललंय ते बघू जात नाही. कुणाचा संसार असू दे, कुणाचे मुलं असू दे, कुणाचं ते काय म्हणतात, कुणाच्या जीवनात काही असतं XYZ, प्रत्येकाचं प्रॉब्लेम, आपलं प्रॉब्लेम काही असू दे, दुसऱ्यांसोबत शेअर बिलकुल करू नका. आपण आपल्याला वाटतंय असं की नाही, हे माझी मित्र आहे, हे माझी मैत्रीण आहे, आपण मनातल्या गोष्टी यांच्यासोबत शेअर करूया, आपलं मन हलकं होईल, हे आपण चुकीचं विचार करते फ्रेंड. काय हे आपण चुकीचं विचार करते. आपलं मन हलकं होण्यासाठी आपण त्यांच्यासमोर बोलत असते या गोष्टी, तर त्या गोष्टी त्यांच्या पोटात पचत नाही का, म्हणजे त्या लायकीचे ते नसतात. आलं लक्षात? त्या लायकीचे त्या नसतात. त्यामुळं का नाही आपल्या गोष्टी आपल्या मनातच तुम्ही ठेवा, दुसऱ्यांसोबत शेअर करू नका, हे एक काळजी घ्या. तर चला bye, good night, sweet dream. आपापल्या मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.